नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची मोठी बातमी. भाजप कुबड्यांचा आधार घेतलेला पक्ष, संजय राऊतांचा भाजपवर वार, तर नितेश राणेंचा संजय राऊतांवर पलटवार. या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भाजप हा हवेतील पक्ष आहे, तो जमिनीवरचा पक्ष नाही. मिंदे आणि अजित पवार गट हे दोन गट भाजपचे कुबड्या आहेत. त्यांनी 40 जागा जिंकण्याची भाषा करणे हे हास्यास्पद आहे. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला, अशी टीका संजय राऊत यांनी केली होती. यावर भाजप नेते आमदार नितेश राणे यांनी पलटवार केला आहे. 2019ला तुझा मालक उद्धव ठाकरे हे स्वतःच्या ताकदीवर मुख्यमंत्री म्हणून बसले होते का? 150पेक्षा जास्त आमदार त्यांनी स्वतःच्या ताकदीवर निवडून आणले होते का? आता हल्ली झालेल्या धारावी मोर्चा तुझ्या मालकांनी किती कुबड्या घ्याव्या लागल्या, असा एक ना अनेक सवाल करत नितेश राणे यांनी संजय राऊतांवर हल्लाबोल केला. तर एक काळ असा होता की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने लाखोंचे मोर्चे काढले होते, स्वतःच्या जोरावर मोर्चे काढले. आज तुझ्या मालकाला कितीतरी कुबड्या घ्याव्या लागतात, हे जरा धारावीच्या निमित्ताने आठव, मगच तुझं थोबाड उघड, असा जिव्हारी लागणारा पलटवार नितेश राणे यांनी केला आहे. तर भाजप हा हवेतील पक्ष, तो जमिनीवरचा पक्ष नाही. भाजप कुबड्यांचा आधार घेतलेला पक्ष. संजय राऊत यांनी भाजपवर सडकून हल्लाबोल केला होता. त्यांनी 40 जागा जिंकण्याची भाषा करणं म्हणजे हास्यास्पद आहे. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला, अशी टीकाही संजय राऊतांनी भाजपवर केली होती. यावर भाजप नेते नितेश राणे यांनी संजय राऊतांवर चांगलाच खरपूस समाचार घेतला आहे. उद्धव ठाकरेंवरही टीका केली आहे. तर या राजकारणातील वादा आणि प्रतिवादावर याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.